आपण पाहत आहात MARATHWADA EXPRESS NEWS. हाक तुमची, साथ आमची. पाहत रहा MARATHWADA EXPRESS NEWS.
नमस्कार, आपण आलेलो आहोत उदगीर तालुक्यातल्या इस्मालपूर या ठिकाणी. लवकरच विधानसभा निवडणुका होऊ घात घातल्या जाणार आहेत. अवघ्या ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता लागण्याचे संकेत आहेत आणि त्याच अनुषंगानं खरं तर पाच वर्षामध्ये काय नेमकं घडलं, काय घडायला हवं होतं आणि जे नागरिक आहेत उदगीर तालुक्यातील, उदगीर विधानसभा मतदार संघातील, त्यांच्या काय नेमक्या अजून समस्या उरलेल्या आहेत त्याच्याबद्दल आपण थेट नागरिकांकडून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही बुजुर्ग व्यक्ती आहेत, काही युवा पिढी आहे, आपण त्यांच्याकडनं थेट जाणून घेणार आहोत. आजोबा, तुमचं नाव काय आहे, काय सांगताय?
बाळाजी सुरनर रामचंद्र वडिलाचं नाव.
हं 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 हा, मला एक सांगा, आता लवकरच विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि पाच वर्ष आता बघता बघता संपलेले आहेत आणि इथले कॅबिनेट मंत्री संजय बनसोडे आहेत, आमदार आहेत, काय वाटते एकंदरीत?
हो हो, तेच पाहिजे आम्हाला बनसोडे साहेबच.
तेनेच पाहिजे म्हणजे काय नेमकं तुम्हाला अपेक्षित विकास होता, त्यांच्याकडनं काय विकास झालेला आहे असं वाटतं तुम्हाला?
हां, नाही नाही, चांगलं करायला गावोगाव फिरून होते.
हां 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 म्हणजे तुमच्या गावामध्ये कुठल्या सुविधा झालेल्या आहेत, काय सांगताय?
सारे रस्ते झाले हो का, पाणी बक्कळ जाऊ लागले.
हां हां
अजून घेऊ का डबल त्या बारूच्या तळ्याहून पाईपलाईन येऊ लागले, वाल्या सोडल्या जागी जागी हो का आमच्या इकडे.
हां तुम्ही काम काय करता नेमकं?
शेती करता.
शेती करता. तर अजून एक दुसरे आजोबा आहेत, मला सांगा काका, तुम्ही बऱ्याच निवडणुका बघितलेल्या आहेत, म्हणजे बरेच आमदार उदगीर विधानसभा मतदारसंघातले बघितलेले आहेत, काय नेमकं मागच्या काळातला बदल दिसून येतोय आणि आज दिसून येतोय, काय सांगताय?
मागच्या काळातले आमदार आमच्या गावाला कधी भेटले नाहीत, कुणाला बोलाय नाहीत, कुणाला दिसाय बी नाहीत आणि हे आमदार आहेत म्हणून आम्हाला परिचित बी नव्हते, ते हवेतच राहायचे.
हम्म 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 हां
आत्ताचे आमदार, रनिंग आमदार जे आहेत ते आमच्यातलेच आहेत, आमच्यातले आहेत असं समजून गावोगाव हिंडतात, प्रत्येकाच्या कामाला येतात, बारीक सारीक आडशे अडचण आहे म्हणलं तर सोडविण्याचा प्रयत्न करतात आणि सोडवितात.
हम्म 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 हम्म
रस्ते झाले, आता बारुळून पाण्याची योजना आली बघ आमच्या गावाला.
हम्म
पुन्हा एक कल्लूरच्या पा तळ्यामधून पुन्हा एक योजना नवीन येऊ लागली, पाणी बी होऊ लागले.
हम्म
आता आणखी काय पाहिजे आम्हाला शेतकऱ्याला?
हम्म
पाणी झालं, रस्ते झाले गावातले, लाईट आहे.
हम्म
आता आमची एकच म्हणणं आहे की शेतकऱ्याचं कर्ज असल्याला थोडं बहुत जसं जमेल तेवढं तसं माफ करावं, एवढी आमची शासनाला विनंती आहे.
हम्म आजोबा, तुम्हीही अनेक उन्हाळे पावसाळे बघितलेले आहेत, अनेक आमदारही बघितलेले आहेत. आज बरेच जण मतदारसंघामध्ये फिरत आहेत, इच्छुक जे उमेदवार आहेत अनेक, आणि त्यांची इच्छा आहे की निवडणूक लढवावी, लवकरच आता निवडणुका होणार आहेत, काय वाटते तुम्हाला?
काय वाटत नाही, हे जे आमदार आहे ते राहू वाटायला आम्हाला.
हम्म, हम्म. नवीन
नवीन कोणी आला तरी आमच्यापासून कोण येणार आहे तर येत नाही ना. मग आता फिरू लागले, त्याला काय अर्थ आहे फिरण्याला?
हम्म, हम्म. कोणी ओळख आहेत का तुम्हाला नवीन?
नाही नाही, ओळख नाही.
नाही. म्हणजे आता मला सांगा, इस्मालपूर गावामध्ये नेमकं तुमच्या काय समस्या अजून आहेत?
आता आहे तर काय समस्या आहे ते देण्या घेण्याचंच, कर्ज माफ करण्याचं, ह्याचं त्याचं समस्या.
हम्म, हम्म. शेतकरी आहात का तुम्ही?
हा, शेतकरी.
हां हां. तर अजून आपल्यासोबत एक आजोबा आहेत, त्र्याऐंशी वर्षाचे आजोबा आहेत, अजूनही मजबूत आहेत. आजोबा मला सांगा, उदगीर विधानसभा मतदारसंघात आज तुम्ही कशा पद्धतीनं बघताय आणि याच्या अगोदर बरेच जण निवडून आलेले होते.
हो का साहेब, बनसोडे साहेबांनी एवढा उपकार केले अमृतपूर ते उदगीर, उदगीर ते देगलूर हे जुना मार्ग ही रोड तयार करा काय ते बाजारात खालून घातला दरफूट मार्ग.
हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म.
त्याचं तिकीट काय बाहेर होते का?
हम्म, हम्म.
त्या बनसोडे साहेबांनी मंजूर केला रोड.
हम्म, हम्म.
आज अजून दोन तीन महिन्याला चार महिन्याला सुरू होणार आहे काम.
हां, हां.
मग बनसोडेला किती उपकार आहेत.
हम्म, हम्म.
पुन्हा कधी उद्या पाईपलाईन केले, पाणी टाकी बांधला तर सुरू आहे बांधकाम.
तुमच्या आता एक छोटंसं गाव आहे इस्मालपूर, आता गावामध्ये काय व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
आता गावामध्ये जे काय मागणी आली ती बनसोडे साहेबांनी मदत करावी आणि पुढली योजना राबवावं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि एवढीशी हलकी जमीन आहे, डोंगराळ आहे, शेतकऱ्याला पाच रुपये कर्ज आहे, तेवढं सरकारने माफ करावं एवढी सरकारला विनंती.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. आजोबा, काका मला सांगा, आज अनेक बाबतीमध्ये म्हणजे शेती पिकाला हे भाव नाही असंही सांगितलं जाते, काय सांगताय?
खरंच शेती पिकाला म्हणजे जे काय असतं शेतकऱ्यांना भरपूर कमवलेलं असते वर्षभर कष्ट करून, त्याला पाहिजे तेवढा भाव मिळत नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
चार हजार आणि सव्वा चार हजारानं सोयाबीनला काय होणार आहे?
हम्म, हम्म.
कमीत कमी सहाच्या पुढून भाव असावा.
हम्म, हम्म.
भरपूर शेतकरी कष्ट करतात पण त्याला भावच मिळत नाही.
काय अपेक्षा आहेत आता विद्यमान जे आमदार आहेत, मंत्री आहेत, त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे?
आता हे जे आपले आमदार आहेत बऱ्यापैकी चांगले आहेत, कारण अगोदर जे आमदार होते एक वेळेस सोडून दोन वेळेस निवडून निवडून आले, दोन वेळेस आमदार झाले, त्यांनी काही थोडा बी विकास केलेला आकार नाही आपल्या भागामध्ये, काहीच नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ह्या आमदारनं काही काहींना बरंच काम केलेत.
हम्म, हम्म. बरेच इच्छुक उमेदवार मतदारसंघामध्ये फिरत आहेत, आता लवकरच दोन महिन्यामध्ये निवडणुका होणार आहेत, काय वाटते तुम्हाला नवीन उमेदवाराबद्दल काय वाटते?
नवीन उमेदवार आम्हाला ते जुने जे आपले चालू आहेत आमदार तेच बरे आमच्या मनानं.
हम्म, हम्म.
नवीन माणूस दुसरा कोणी नको आहे. काय कामाचे असून करणारे काम राहो, काम करत नाही त्यांना घेऊन काय करायचं?
हम्म, हम्म. आता इस्मालपूर एक लहान गाव आहे, नेमकं आता काय नेमकं समस्या तुमच्यावर आहेत, काय व्हायला पाहिजे गावामध्ये असं वाटते?
गावला काय व्हायला काय, गावचं चांगलंच विकास आहे, पण आणखी काही थोड्याशा नवीन सुधारणा आल्या तर दिलेलं बरं.
बाकी काही असा विषय नाही, पण सध्या जे आमदार आहेत ते बऱ्यापैकी आहेत, चांगले आहेत. जे मागे जे आमदार होते त्यांनी काही सुधारणा केलेल्या नाहीत असं म्हणायचं.
अ, तर अ, विद्यमान आमदारांनी अनेक अ, जे अ, काही गावातल्या समस्या आहेत त्या सोडवलेल्या आहेत. आणि आजोबा, अ, मला सांगा, अ, इस्मालपूरमध्ये आता तुमचं पूर्ण आयुष्य गेलेलं आहे अ, आणि अ, उदगीर विधानसभेमध्ये आतापर्यंत अनेक आमदार होऊन गेलेले आहेत. अ, आता मागचे आमदार आणि आताचे आमदार जर बघितलं अ, तर काय वाटतंय तुम्हाला?
काय वाटायला काय चांगलं केलं तर बरं आहे.
हां हां आजोबा आहेत. आणि आजोबा, आता नेमकं मला सांगा, तुमची नेमकी काय समस्या आहे, काय सांगता?
समस्या काय नाही बघा, हे सोयाबीन जे केलंय त्याचं काय देऊ वाटलं द्या, नाही नाही द्या.
हं. हं, हं. हं. हं, हं.
हे शेतकऱ्याचं आपलं
म्हणजे अ, तुमची मागणी जी आहे महाराष्ट्र सरकार म्हणजे शासनाकडून आहे, सोयाबीन अ, ज- जास्त अतिवृष्टी झाल्यामुळं गेलेलं आहे.
हां, हे एवढंच.
हं, हं. अनुदान मिळावं असा अपेक्षा आहे का तुमची?
हां, दिलं तर देईल, नाही दिलं तर राहिलं सगळं बरोबर.
हं, हं. हं, हं. अ, मला सांगा, अ, अ, विधानसभेचे अ, जे आमदार आहेत, मागचेही तुम्ही पाहिलेले आहेत, आताचेही पाहिलेले आहेत, यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटते?
आम्हाला हे बरोबर वाटते.
हां. अ, आता इच्छुक अ, बरेच जण येत आहेत मतदारसंघामध्ये, निवडणूक लढवणार आहे असं सांगत फिरत आहेत. अ, नवीन उमेदवाराला संधी देणार आहात का आहे त्या उमेदवारा म्हणजे जे आमदार आहेत त्यांना संधी देणार?
हाय तर असं आता बाकीचे हा हा माणसानं पाच वर्ष केले, पोट भरून घेतले, जरा आराम झाला तिकडे जिकडे तिकडे.
हम्म. हम्म. हां.
शेतकऱ्याला गाडी येणार का इथं?
हम्म. आपल्यासोबत एक अजून एक अ, आजोबा आहेत. आजोबा, नेमकं आता मला सांगा, तुमच्या गावातली नेमकी काय समस्या आहे, काय सांगता?
काही आम्हाला संबंध, आम्हाला फक्त आम्हाला काही नाही, आमचे माणसं मेले की आम्हाला समसमभूमीला जाळा पाहिजेत, दुसरं आम्हाला काय देणं नका घेणं नका. प्रत्येकाला समसमभूमी दिलो. आमच्या गावाला आहे का गुडघ्यात सोयाबीन आले की तुडू तुडू आम्ही समसमभूमीमध्ये जाळला. हा आम्हाला समसमभूमीला जागा का देत नाही तुम्ही? द्यावं लागेल का नाही?
म्हणजे शमशानभूमी अ, ची मागणी आहे
मागणी आमची, दुसरं आम्हाला काहीच नका, आम्हाला समसमभूमी दिलं पाहिजे.
नाही, ह्याचं मान्य बरोबर आहे.
तुम्ही काही करा, समसम अगं नाव गाव लिहून घ्या, समसमभूमी मला दिलं पाहिजेत, मला दुसरं काहीच गरज नाही. अर्धा एकर द्या, गुंठा द्या, दोन गुंठे द्या, एकर काही बी द्या, समसमभूमी मला पाहिजेत. आम्ही तुमच्या इथं उठले की आमचं मड जाळे आमकुरच्या शेतात करकर जाऊन थांबावं
हम्म, हम्म. म्हणजे हक्काची शमशानभूमी नाही का?
नाही, हक्काची समसमभूमी नाही.
हां, हां.
आम्ही आज जाळलो, तुम्ही त्याच्यावरून पेरताव, मग तुमचं मोड तुडलं वाटोळ होलं, तुम्हाला बरं वाटतंय का?
हम्म.
वाटणार. मग आम्हाला एक गुंठा दोन गुंठे आम्हाला समसमभूमी द्या.
काही राहो.
तर अ, हे इस्मालपूर गावातील अ, अ, नागरिक होते आणि विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने इस्मालपूर या ठिकाणी नागरिकांशी संवाद साधलेला आहे. अनेक अ, कामं झालेली आहेत, काही व्हायची आहेत असं हे त्यांचं म्हणणं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये अ, जे कोणी निवडून येतील त्यांनी त्या बाकीचे राहिलेले जे कामं आहेत ते करण्यात यावेत अशी या गावातील नागरिकांची मागणी आहे. मी बसवेश्वर डावळे आणि माझ्यासोबत माझे सहकारी आहेत सुधाकर नाईक.